शेतकरी मित्रांनो आपण आलो आहे मोडणी मिळतील आठवड्या बाजारात तर मित्रांनो आपण जर ते आठवडा बाजारभाव मोडणी मिळतील आपण बाजारभाव लॉकर पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो तर मित्रांनो आपल्या रॉयल शेतकरी सत्यात सत्यात या चॅनलला असेल तर प्लीज कृपया सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो आज आपण मूल्यमे बाजारामध्ये भरपूर गायीची आवक दिसून येत आहे तुम्ही बघू शकता तर आपण गायीचे कसे प्रजातीच्या गाय आणि कशा क्वालिटीच्या गाय आलेल्या तुम्ही बघू शकता गाईची अक्काच मालकाची दावून मालक आपण विचारू गाईचे मालक आहे तिथं किती आहे त्याची गाय दुसऱ्या गाय सहा ताती गाय दुसऱ्या दुसऱ्याची गाय आहे हे तिन्ही पण कितीपर्यंत पर्यंत स्वराज्यात काय एकवीस नव्वद एकवीस साडे नव्वद पर्यंत सोडायचं म्हणतात ती आणि शेतकरी राजा कुठला चॅनल आहे राजा पंचवीस आहे विली गाय की काल काल विलिली गे काय सांगतं किंमत एकदा सांगितली किंमत द्यायची किती पर्यंत पंच्याण्णव पर्यंत सोडतो म्हणता तुमचा मोबाईल नंबर सांगा सदुसष्ट अठ्ठावीस एकोणचाळीस एकोणपन्नास हा मोबाईल नंबर आहे त्यांच्याकडं असं भरपूर दावणीला भरपूर काय आहे तिथं आणि गाय उपलब्ध असतात तुम्ही ह्यांना कॉल करून विचारू शकता चौतीस लिटर एका टायमेनं सतरा लिटर दूध देत आहे किती दाती कास एक्का टायमेनं सतरा संध्याकाळी सतरा चौतीस पस्तीसपर्यंत चाललं आहे गाय पण विलेली आहे कास पण चांगले केलेली आहे बघा नुकतीच ताजे येलेले गाय आहे झार पण थोडासा दिसतं लोन पडत आहे पडत आहे कास पण भरपूर गायीने केलेली आहे तर मोबाईल नंबर दिलेला आहे तर तुम्ही ते गै त्यांच्याकडनं आवडल्या असल्यास घेऊ शकता शेतकरी मित्रांनो नंतर आपण इथं पण एक गै विलेली दिसते हे पण गै वेलेली आहेत कुठलं आपलं हा परत दिसतात परत्यावाडी किती आहे काय हे पाहिलं रोय आपलं का किती हाताची आहे दुसरी आताची गे आहे गै आहे काय सांगता साठ हजार सांगतात द्यायची परत काय पंचावन्न पन्नास पंचावन्न पंचावन, पंचावन, साठ बनतात पण काय व्यवहार होईल मोबाईल नंबर सांगा तुमचा अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकसष्ट सतरा सत्तेचाळीस हा मोबाईल नंबर आहे ही पण गाय आहे यांची गाय तुम्हाला पूर्ण दाखवतो व्यवस्थित कास पण भरपूर केलेली आहे अ किती आताची गाय ही दुसरी आताची गाय आहे शिंगाडी गाय आहे दुसरी आताची कास भरपूर केलेली आहे किती लिटर चालली आहे पायलरला रला अकरा बारा लिटर चाली एका टायमिंगला बावीस तेवीसपर्यंत जाते दोन टायमाची चांगल्या पट्टी त्याने गाय आहे आहे व्यवस्थित केलेली फक्त शेंगाडी आहे साठ हजार ते सांगतात हिशोबाने देऊ म्हणतात मोबाईल नंबर तुम्हाला त्यांनी दिलेला परत याची गायी आहे परतवाडीची त्यांच्याकडनं तुम्ही मोबाईल फोन करून घेऊ शकता हो कोणत्या गावची आहे इली काय गाय कधी येईल रात्री किती आहे ताजी तिसऱ्याची गाय आहे काय नाव गोपाळचा परत तेवढी पर गोपाळचा परतवाडींची गाय मोबाईल नंबर सांगा तुमचा त्र्याण्णव पंचवीस त्र्याण्णव पंचवीस एकोणपन्नास चौऱ्याहत्तर सत्त्याहत्तर मोबाईल नंबर दिलेला आहे देऊ शकता कोण आहे गायचं <स्थाँगा> मालक <स्थाँगा> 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 <स्थ किती होताची गाय आहे तिसऱ्या वा त्याची गाय काय सांगता याच पंच्याहत्तर हजारापर्यंत सांगतात सत्तर पर्यंत ठरवून ओ या गाईच मालक कोण आहे तुम्ही गे किती होताची गाय आहे दुसऱ्याची गाय आहे पहिल्या त्याला किती चालली वीस बावीस लिटर रुपये त्याची काही चालली किती पर्यंत द्यायची पंच्याऐंशी पर्यंत द्यायची मानतात दहा बारा चाललेली आहे मोबाईल नंबर सांगा तुमचा अठ्ठ्याण्णव झिरो तीन चोपन्न अकरा चोपन्न अकरा शेतकरी मित्रांनो बऱ्यापैकी बाजाराची किंमती तुम्ही बघू शकताय आता हे एक आहे एका शेतकऱ्याचे तुम्ही गाय बघू शकताय गायचं कशा पद्धतीनं मुवमेंट आहे चालणं बीस वगैरे केलेले चांगल्या पद्धतीनं हो हो हळू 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 घ्या गाई बघू शकताय हो आहे का दुसरी आताची पायलर आहे बघा ही कास पण चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे किती आपलं चार दाती पायलर आहे कितीपर्यंत काय अंदाज चालेल तुम्हाला असं वाटतं जे आयच कसं आहे किती चाललेलं आहे कसं काय

परत तेवढे आणि मोबाईल नंबर दिलेला आहे तुम्ही गाय बघू शकता गायचे कास पण तुम्हाला दाखवतो बाहेर तुमचा शक्य गाय घेऊ शकता बाजारभाव असं काही लिहिले दिसत नाही सत्य मित्रांनो बऱ्यापैकी गाय तर तुम्ही बाजारभावामध्ये गेल्या शनिवारी पण अशा पद्धतीने थोडं परत वाढलं दिसत होतं पण आता रेट जरा पडलेला दिसून येत आहे थोडं जरा एवढं असं काय नाही तर पहिलं रो गायचं पन्नास पंचावन्न साठ पर्यंत रेट आहेत अह कोण आहे गायचं मालक मालक गायचं कोण बरं असूज आहे अह गायचं मालक कोण आहे तर व्यवहार चालू आहे यांचा तशेत करे मित्रांनो गाय पण बाहेर दिसते बघा देखणी शेंगाडे नाही शेंगा वगैरे काय नाही कास पण भरपूर गेलेला किती त्याची गाय आम्हाला कि किती वेळ त्याची गाय आहे दुसऱ्या त्याची गाय आहे का आणि किती लिटर चालल किती लिटर चालल म्हणलं हो तेरा सुद्धा पर्यंत चाललं म्हणतात कितीपर्यंत सोडायचे काय जाव्यावर झालाय का कितीपर्यंत पर्यंत का ब्याऐंशी हजाराला दिलेली गाय बघा ही चांगले दुसरे त्याची गाय आहे तिकडे कारवाडी पण आलेले आहेत कारवाडीचा वेगळा व्हिडिओ पडलो शेतकरी मित्रांनो कारवाडीचा बाजार कसा आहे ते पण तुम्हाला दिसून येतीस मे दोन हजार पंचवीस शनिवारी आजचा बाजार मुलिमचा बाजार भाऊ पुर आवक आलेली आहे बाजारात आणि मोठ्या प्रमाणात गाई विक्रीला आल्यामुळं बरेच एवढे असे काय भाव वाढ दिसून येत नाही गेल्या वेळी शनिवारी जरा थोडीशी वाढ चालली सुद्धा दुसऱ्या त्याचे गाय पहिल्या त्याचे गाय ऐंशी पंच्याऐंशी पहिला रोज साठ पाच म्हणून म्हणत होते तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघू शकता पण आता ह्याच्या शनिवारी जरा पाच दहा हजार बाजार पडलेले दिसून येतात असं मला तरी वाटतंय तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये सांगा बाजारामध्ये आपण मशीनचा पण बाजार घेणार आहोत गेल्या वेळेस पण म्हशीचा बाजार, बाजार तुम्हाला सांगितलेला होता मागच्या व्हिडिओमध्ये तर मशीनचा पण व्यवहार जास्त काय नाही त्या आलेल्या दहा बारा मशी आहेत आहेत त्या तुमच्याशींचे काय नाव तुमचं राम भाऊ जाधव यांच्या द्या या सगळ्या म्हशी कितीपर्यंत म्हणताय का रेंज काय हवाई समोरची येली काय म्हैसे दिवसाचं म्हणजे दोन टा नऊ लिटर दूध आहे किती दुसऱ्यांदा यायला काय म्हणून कितीपर्यंत सोडायची काय एक लाख सांगतात द्याशे कसं हे मशीच कस साठ पर्यंत येतो म्हणतात पंच्याहत्तर सांगून पंचाहत्तर नव्वद सांगून पंच्याहत्तर ला द्यायची पडेल एकदम शेवटची साठ हजार सांगतात किती किती आहेत तुमचं नाव सांगा मोबाईल नंबर सांगा ब्याऐंशी झिरो आठ एक पासष्ट चौदा हा त्यांचा मोबाईल नंबर आहे यांच्याकडे म्हशीचे दावण भरपूर प्रमाणात आहे जर कुणाला शेतकऱ्याला जर ऐर घरगुती मैस किंवा खात्रीशीर घ्यायची असेल तर यांच्याबरोबर तुम्ही संपर्क साधू शकता ओके आम्ही बेंडचं आहे आमचं चांदले शेतकरी राजा पंचावन्न पंचावन्न आणि रॉयल शेतकरी सत्याहत्तर सत्याहत्तर आपण ज्यावेळेस एखाद्या चांगलं काम करत असतो तेव्हा त्याची पोचपावती शेतकऱ्याकडनं तुमच्याकडनं मिळत असते फक्त लाईक सबस्क्राईब एवढीच आमची अपेक्षा असते तुम्ही तेवढं करत जावा आपण तुम्हाला बाजारभाव भाव फळभाज्यांचं बाजारभाव गाईंचं कालवणींचं बाजारभाव शाळ्यांचं हे तुम्हाला घर बसल्या बाजारात कस त्या काय चालू आहेत रेट हे घरच्या घरी समजून जातं त्या सोशल मीडियातलं कुठं जायची गरज शेतकरी मित्रांनो इथं एक मैस जरा वेगळ्या पद्धतीने शेंगा बाग कशी तिची एकदम काळी कुट्ट शेंगा केलेली आहे ती कलर बिलर देऊन चकात चक करून एक कशी मैस दिसते गोडे हातीने म्हैस दिसते बघा तुम्ही बघू शकता हो कोण आहे म्हशीचं मालक या इकडं या की इकडं म्हशीचं मालक आहे किती म्हैस ही ही तिसरी आताची मैस आहे किती पर्यंत चालेल एका टायमिंगला कोणती जात आहे ही मुरा मैसे दोन टायमाला पंधरा सोळा पर्यंत जाते काय नाव तुमचं भारत चव्हाण भारत चव्हाण मोबाईल नंबर सांगा मोठ्या नाही ओके हा मोबाईल नंबर आहे ह्यांच्याकडे मशे तुमचे किती मशे का दावा ना तुमची सगळी कुठली ही तिन्ही मशे यांची काय रेंज म्हणते तिनी मशे सांगाल तुम्ही काय रेंज सांगाल तिकडून पाहिला मशीची रेंज पडली हा एक सत्तर एक सत्तर हा व्यवहारावर काय म्हणतात एक सत्तर म्हणतात हिची ह्या मशीचे एक पंच्याहत्तर आणि ह्याचं एक ऐंशी पण व्यवहाराला बसतो तर काही इकडे तिकडे होईल म्हणतात मोरा मैस आहे सतरा सतरा टायमाला म्हणतात त्यांनी मोबाईल नंबर सांगितलाय यांच्याकडे मशीनची भरपूर प्रमाणात आवक आहे तुम्ही ह्यांच्याशी संपर्क करून विकत घेऊ शकता मशीचा अशा अशापडे मशीच पण जास्त काय लई आवक येत नाही मुली बाजारामध्ये एक दहा पंधरा येतात मशीन पण त्यात काही शेतकऱ्यांचा काही व्यापाऱ्यांचा नंबर आपण दिलेला आहे तुम्ही त्यांना संपर्क साधून घेऊ शकता गाई पण मोठ्या प्रमाणात आहेत गायीचा मात्र मोठ्या प्रमाणात बाजार आलेला आहे तर शेतकरी मित्रांनो आज चालू व्यवहार आपल्याला काय कुठं बघायला व्हिडिओ काढताना मिळाला तर चालू व्यवहार किती सुटतो काय आपण गेल्या व्हिडिओमध्ये टाकलेलं होतं तर आज काय मिळालं नव्हतं पण चालू व्यवहारानुसार आता किमती काय तुम्हाला समजलेल्या आहेत तर अशाच आपण मूल्य बाजारामध्ये जर शनिवारीचा बाजारभाव आपण तुम्हाला अपडेट देत राहू तुम्ही फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा भेटू खुल्या शनिवारी धन्यवाद शेतकरी मित्रांनो